जय श्रीराम मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही आहोत रामेश्वरममध्ये आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत रामेश्वरम समुद्रावर स्नान करण्यासाठी. तर चला आता आपण जाऊया, स्नान करून घेऊ.
आता आपण भगवान श्री शंकराच्या संपूर्ण भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी 7वं ज्योतिर्लिंग असणारं रामेश्वर, सेतुबंधू रामेश्वर, जे प्रभू रामचंद्रांनी सीतामाईच्या शोधाकरता जाताना निर्माण केलं, त्याचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. आणि तेच श्री सेतुबंध रामेश्वर हे श्रीलंकेपासून अवघ्या काही तासांच्या अंतरावर आहे. आणि या सेतुबंधू रामेश्वराचं दर्शन घेताना प्रथम समुद्र स्नान करण्याची पद्धत आहे. तर आपण आधी समुद्र स्नान करू व नंतर त्याची इतिहास आणि नंतर दुसरं काय तर त्याची माहिती बघू.
सकाळी सकाळी थंडी पण बरीच आहे इथं. जरा हात.
जय श्रीराम.
तर आता आपण जिथे 21 कुंड आहेत तिथं चाललेलो आहोत.
आणि समोर दिसतं ते रामेश्वर मंदिर. ते रामेश्वराचं सुंदर असं देवालय जे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि ज्याची स्थापना दुसरी तिसरी कोणी नाही तर विश्वाचा मालक प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी केलेले आहे.
आणि आपल्याला
आणि ती आता
इथं आपण मागाशी आलो तेव्हा कालोख होता सकाळी सकाळी. आता बघा उजाडलाय, तेव्हा उजाडलाय तेव्हाचे दृश्य आपण बघू शकता. इथं शिवलिंग बनवलेत मातीचे.
हा बघा, इथं सुद्धा शिवलिंग आहे. तर मित्रांनो, सकाळी आपण समुद्रावर स्नान करण्यासाठी गेलेलो, त्यानंतर आपण 21 कुंडा स्नान करण्यासाठी गेलो आणि आता आपण तयारी करून वगैरे आता रामेश्वर मंदिरात चाललेलो आहोत दर्शन घेण्यासाठी.
जय श्रीराम, जय हनुमान. आम्ही आता चाललो रामेश्वराच्या दर्शनासाठी. तिथं 22 कुंडामध्ये आम्ही सकाळी जाऊन स्नान केलं आणि त्या तीर्थाचं महत्त्व आहे की जिथं श्रीकृष्णाने सुद्धा एका राक्षसाचा वध केल्यानंतर तिथं स्नान केलं होतं आणि ज्या पापातून मुक्त झाले होते श्रीकृष्ण, श्रीकृष्ण सुद्धा या 22 कुंडांचं स्नान केलं होतं श्रीकृष्णाने, असं काही आख्यायिका आहे. ते आम्ही सकाळी जाऊन स्नान केलं त्याच्यामध्ये.
रामकृष्ण हरी मित्रांनो, तरी आता आपण भगवान शंकराचं 12 ज्योतिर्लिंगांपैकी 7वं ज्योतिर्लिंग असणारं जे आद्य ज्योतिर्लिंग म्हणून संबोधलं जातं आणि दुसरी तिसरी कोणी नाही तर प्रत्यक्ष प्रभू भगवंत आणि संपूर्ण ब्रह्मांडाचा मालक असणारा असा प्रभू रामचंद्र, ज्याने आपल्या सीतामाईच्या शोधासाठी लंकेकडे प्रस्थान करताना ज्या लिंगाची स्थापना केली ते म्हणजे रामेश्वर. आणि त्यासाठी जो सेतू बांधला त्यावरून जे स्थापन झालं ते सेतुबंध रामेश्वर. त्या रामेश्वराची थोडक्यात हकीकत सांगायची झाली तर अशी, रामेश्वर हे नाव म्हणजे रामाने स्थापन केलेला ईश्वर तो रामेश्वर. अशा त्या रामेश्वराची हकीकत म्हणजे भगवान राम आपल्या आराध्याचं पूजन करताना एका शंकराच्या म्हणजे शिवलिंगाची स्थापना करत होतं, परंतु त्यांना शिवलिंग हे प्रत्यक्ष भगवंताचं आत्मलिंग पाहिजे होतं. त्यासाठी त्यांनी हनुमंतरायाला कैलासाकडे जाण्यास सांगितले, परंतु कैलासावरून हनुमंतरायाला येण्यासाठी खूप उशीर झाला आणि म्हणून पूजेचा वेळ टळू लागला. म्हणून प्रभू रामचंद्रांनी स्वतः एक वालूचं लिंग स्थापन केलं, ते म्हणजे सेतुबंधू रामेश्वर. आणि नंतर काही वेळाने हनुमंतराय इथं आले आणि आता हनुमंतरायाने स्थापन केलेले लिंग कुठं ठेवायचं म्हणून हनुमंतरायाने स्थापन केलेले लिंग रामेश्वराच्या बाजूला ठेवलं. म्हणून आजही प्रथा आहे त्या हनुमंतरायाच्या पिंडीचं दर्शन घेतल्याशिवाय रामेश्वराचं दर्शन होत नाही. ही थोडक्यात माहिती आहे. जय रामेश्वर.
जय रामेश्वर.
जय श्रीराम.
जय हनुमान. मित्रांनो, रामेश्वर मंदिरात आपल्याला जीन्स वगैरे अलाउड नाही, म्हणून आपण सर्वजण लुंगी परिधान करून चाललेलो आहोत.
मित्रांनो, चला आपण प्रभू रामचंद्रांनी स्थापन केल्या रामेश्वराच्या दर्शनाला.
जय श्रीराम, जय हनुमान, जय सीताराम, जय हनुमान.
तर आता आपण दर्शन घेऊन वगैरे नाश्ता करायला आलोय. चला तर आता मस्त नाश्ता वगैरे करून आता परत आम्ही रूमवर चाललोय. तिथून पुढच्या ठिकाणावर जाणार आहोत आम्ही.
तर मित्रांनो, आता आपण श्री क्षेत्र सेतुबंधू रामेश्वर मधल्या दुसऱ्या ठिकाणी म्हणजेच भगवान श्री रामचंद्रांची पावले आणि जर त्यांच्या तमिळ भाषेत बोलायचं झालं तर श्री रामर पादम, त्या श्री रामचंद्रांच्या पावलांजवळ येऊन पोचलेलो आहोत. म्हणजे जिथं भगवान रामांनी प्रत्यक्ष आपले पावलं एक आपल्या भक्तजनांना खून म्हणून ठेवलेले आहेत ते क्षेत्र म्हणजे श्री रामर पादम.
तर मित्रांनो, आता आपण श्री रामांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. तर मित्रांनो, पादुकांचं दर्शन घेऊन आता आणखीन वरती चाललोय आपण. चला तर आता आपण श्रीरामांच्या पादुकांचे दर्शन घेऊन आलोय. आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया. तर मित्रांनो, आता आपण धनुषकोडीला आलोय. आपल्याला आवाज येतोय की नाही माहिती नाही, कारण इथं भरपूर वारा आहे. पण या ठिकाणाबद्दल आणि या इथे असलेल्या मंदिराबद्दल आपल्याला मोरेश्वर काही माहिती देणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण जे मागं मंदिर बघत आहात ते मंदिर बिभीषणाचं आहे. बिभीषण हा रावणाचा छोटा भाऊ. जेव्हा बिभीषणाने रावणाला रामाच्या भक्तीबद्दल भरपूर सांगितलं आणि सीतेला सोडून द्यायची विनंती केली, कारण सीता ही दुसरी तिसरी कोणी नसून प्रत्यक्ष आदिशक्ती होती. हे जेव्हा रावणाला बिभीषण समजवत होता तेव्हा बिभीषणाचं रावणाने काही ऐकलं नाही आणि त्याला लाथेसकट उडवून लावलं. तेव्हा बिभीषण आपल्या चार मंत्र्यांसोबत या धनुषकोडीच्या किनाऱ्यावर रामाच्या शरण गेला आणि रामाने सुद्धा आपल्या मंत्र्यांना समजवून हा कोणी राक्षस जातीचा असला तरी त्याचा शुद्ध भाव बघून याला आपल्या पायाशी स्थान दिलं आणि हा बिभीषण एक अमरत्व प्राप्त झालेला रामाचा निस्सीम भक्त बनला. म्हणजे रावणाचा असून सुद्धा, रावणाचा सक्का भाऊ असून सुद्धा रामाची भक्ती केल्यावर राम कसा प्राप्त होतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे बिभीषण महाराज. आणि ह्या बिभीषणातनी रामाची शरणागती जिथं पत्करले ते हे मंदिर.
चला मित्रांनो, आता आपण मंदिरात जाऊया आणि आपण आजूबाजूला बघू शकता संपूर्ण अथांग सागर पसरलेला आहे आणि मधून राम सेतू गेलेला आहे.
समोर आपल्याला दिसत आहे, समोर आपण जे बघत आहात रामेश्वरवरून जिथं भगवान श्री रामांनी प्रभू श्री रामेश्वराची स्थापना करून जिथून श्री सीतामाईच्या शोधासाठी जो पूल बांधला तो म्हणजे श्रीरामाचा सेतू आणि त्याचं नवीन नाव म्हणजे श्री ॲडमचा पूल, ॲडम ब्रिज, तो आपल्याला समोर दिसत आहे. काही कारणास्तव धुका असल्यामुळं तो एकदम क्लिअर दिसत नाही, तरी पण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
अरे आणशीच पण ये भस्म लावूया.
तर मित्रांनो, आता आपण प्रभू रामांनी वानरांच्या साहाय्याने आणि प्रत्यक्ष हनुमंतरायांनी रामनाम घेऊन जे दगड पाण्यावर तरले आणि त्यांनी सेतू बांधला, ते दगड आता आपल्या समोर दिसत आहेत, जे पाण्यावर तरत आहेत. आणि बघा, दगड पाण्यावर तरत आहे.
हा बघा दगड पाण्यात तरंगत आहे.
जय सीताराम, जय हनुमान, सीताराम.
ए विष्णू.
तर मित्रांनो, आता आपण आलोय धनुषकोडीला. आपल्याला याबद्दल काही मोरेश्वर माहिती देणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण आपल्या भारत देशाच्या आग्नेय कोपऱ्याच्या शेवटच्या टोकावर आलेलो आहोत आणि हे शेवटचं टोक म्हणजे रामेश्वर क्षेत्रापासून जवळ असणारं धनुषकोडी. या धनुषकोडीचं असं महत्व आहे की रामाचा सेतू आपल्यापासून काही अंतरावर मागे दिसत आहे. थोडा धुक्यामुळे दिसत नाही, पण काही अंतरावर आम्हाला स्पष्ट दिसत आहे. की तिथून श्रीलंकेला जाण्यासाठी रामाने म्हणजे प्रभू राम जेव्हा सीतामाईच्या शोधात या रामेश्वर जवळ आलेले होते आणि तिथून सुग्रीव आणि त्यांच्या वानरसेनेच्या सोबतीने त्यांच्यामध्ये असणारे कुशल कारागीर असेल नळ आणि नील यांच्या मदतीने आणि त्याच्यात प्रमुख म्हणजे प्रभू श्री रामेश्वराचा म्हणजे भगवान शंकराचा अवतार असणारे हनुमंतराय, त्या हनुमंतरायाने इथं शिला सागरावर तारण्याची किंमत केलेली होती. आणि शिला सागरावर नुसतं तारलेलं नव्हतं, तर भगवान श्री रामाचं नाव किती श्रेष्ठ आहे या ते शिला सागरावर तरून राम किती श्रेष्ठ आहे हे लोकांना सांगितलेलं होतं.
तर लाटा बघू शकता मित्रांनो, किती मोठ्या मोठ्या येतात. भरपूर हिसका आहे इथं.
14-12 किलोमीटर आहे इथून. मी आता विचारलं एका दुकानवाल्याला, लंका किती आहे किलोमीटर, तर इथून 12 किलोमीटर आहे
त्या साईडला.
त्या साईडला. आणि ते बोलतात काय, श्रीलंका आपला शत्रू देश आहे म्हणून ते आपल्याला जाऊन देत नाही, परमिशन नाही देत. मग नाही मच्छीमाराची नाही जायची तिथे. नंतर
This is our lighthouse. This is a nice place to see.
तर मित्रांनो, आता आपण रामेश्वर मधल्या लक्ष्मण कुंड या ठिकाणावर आलेलो आहोत. तर आपल्याला मोरेश्वर माहिती देईल त्याबद्दल.
हे आपण आता समोर बघत आहात ते प्रभू श्रीरामांचे धाकटे बंधू लक्ष्मण यांनी आपल्या नावाने तयार केलेलं असं लक्ष्मण कुंड आहे. लक्ष्मण म्हणजे प्रत्यक्ष भगवान शेषाचा अवतार होता आणि त्यांनी सुद्धा रामासोबत 14 वर्ष वनवास केला होता, सगळ्यांना माहित आहे. तर त्यांनी स्वतःच्या नावावरून एक कुंड या रामेश्वरमध्ये स्थापन केलं, ते हे लक्ष्मण कुंड. समोर बघत आहोत ते शेषाचं म्हणजे नागाचं मंदिर आहे. नागबली वगैरे जे काही दोष असतील किंवा नागाच्या होण्यात मुक्त होण्यासाठी ते असं प्रार्थना स्थळ आपल्या समोर आहे.
महादेवाय धे नमः.
आता आपण मागे जे बघत आहोत ते लक्ष्मणेश्वर मंदिर. श्री लक्ष्मणांनी आपल्या नित्यपूजेसाठी स्थापन केलेली भगवान शंकराची पिंडी म्हणजेच लक्ष्मणेश्वर. आणि तिथं आपल्याला दर्शन होतं लक्ष्मणाच्या अवतारातील लक्ष्मणाचं, म्हणजे शेषाच्या अवतारातील लक्ष्मणाचं आणि कृष्ण अवतारात असणाऱ्या बलरामाचं सोबत दर्शन होतं. असं एकमेव जगातील मंदिर आहे. हे समोर आपण बघत आहोत हे प्रभू श्रीरामांचे धाकटे बंधू लक्ष्मण महाराज यांनी स्वतःच्या नावाने स्थापन केलेलं कुंड, लक्ष्मण कुंड.
आणि या कुंडात आपण बघू शकता किती मासे आहेत. बघा, मोठे मोठे मासे सुद्धा आहेत त्याच्यात.
अब्दुल कलामचा बघायला चला आता. भगवान श्रीकृष्णाचा कसा मथुरेतील कारावासात जन्म झाला ही कथा. इथं भगवान कृष्णाचे पिता श्री वासुदेव त्यांना भर यमुना नदी भरलेली असताना कसे गोकुळाला घेऊन जातात आणि वर शेष कसा फणाय जातो ते आहे. इथं भगवान शंकर एका गोसाव्याच्या रूपात आपल्या भगवंताचं आराध्याचं दर्शन घेण्यासाठी गोकुळात येतात आणि त्यावेळी यशोदा हा कोणीतरी गोसावी म्हणजे बागुलबुवा आलेला आहे म्हणून त्याला देत नाही असं एक चित्र दर्शवलेलं आहे. निज निज समोर कृष्ण आपल्या कामधेनूचं दूध पिताना असलेलं चरित्र आहे आणि समोर यशोदा माता बघत आहे आणि पेंद्या तिच्याकडे तक्रार करत आहे.
तर इथं कसा गोपालकाला करतात हे भगवान श्रीकृष्णाने दाखवलेलं आहे आणि त्यांची ती लीला बघण्यासाठी यशोदा आतमध्ये मुद्दाम काठीच घेऊन आलेली आहे. भगवान श्रीकृष्णाने यमुना डोहातील कालियामर्दन कसं केलं ते इथं दर्शवलेलं आहे. त्याच्याच पुढं भगवान श्रीकृष्णाने गवळणीच्या खोड्या कशा केल्या आणि गवळणी यमुनेत स्नान करताना कळंबाच्या वृक्षावर बसून त्यांचं मन कसं आकर्षित केलं हे दाखवलेलं आहे. त्याच्याच पुढं कृष्णाची परमभक्ता संत मीराबाई ही दाखवलेली आहे. त्याच्याच पुढं एक प्रज्ञाचक्षु असणारे सूरदास महाराजांना भगवान श्रीकृष्ण प्रत्यक्ष प्रसन्न होते ते भजन करताना दाखवलेले आहे. त्याच्याच पुढं प्रत्यक्ष विश्वविधाता ब्रह्मदेव तो भगवान श्रीकृष्णाची स्तुती करताना दाखवलेला आहे. त्याच्याच पुढं भगवान श्रीकृष्ण गवळणीसोबत नौकाविहार करताना दाखवलेला आहे. त्याच्याच पुढं भगवान श्रीकृष्ण गवळणींसोबत नौकाविहार करताना दाखवलेला आहे. त्याचं काम चालू आहे.
तर मित्रांनो, आज आपला रामेश्वर दर्शन करून झालेलं आहे आणि आत्ता आपण कन्याकुमारी चाललेलो आहोत. कन्याकुमारी दर्शन तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम, जय हनुमान.